नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठीचे आजचे बाजारभाव. तर आजच्या बाजारभावामध्ये थोडीशी वाढ होताना पाहायला मिळत आहे. पाथरी बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 4 क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे 6000, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6601, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6601 रुपये क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे ती म्हणजे हिंगोली बाजार समिती. इथे आवक आलेली आहे 65 क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे 6900, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6950, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7000 रुपये क्विंटल. त्यानंतर गंगाखेड बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 22 क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7000, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7400 रुपये क्विंटल. त्यानंतर तुळजापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 60 क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे 6800, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7100, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7150. त्यानंतर नागपूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 3023 क्विंटल, कमीत कमी दर मिळालेला आहे 6850, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7300, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7450 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे तूर बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील.